विघ्न गणपती बाप्पाने महाराष्ट्रावरील सर्व विघ्ने दूर करून सुरक्षित व सक्षम बनवावे सर्वांना सद्बुद्धी द्यावी विवेकी विचाराने वागावे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवावेत यासाठी मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील सेलिब्रिटींनी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत सर्वांना सुख समृद्धी आणि आनंद द्यावा असा आशीर्वाद मागितला आहे फाउंडेशनच्या संस्थापिका उषा काकडे यांच्या घरच्या बाप्पाचे दर्शन घेत सेलिब्रिटींनी गणपतीची महाआरती केली पुणे अंध मुलींच्या शाळेतील ढोल पथकाने मनोहारी ढोलवादन करत मान्यवरांचे स्वागत केले अनेक कलाकारांनी या अंध मुलींसमोर ढोलवादनाचा आनंद घेतला ग्रॅव्हिटीज फाउंडेशनच्या माध्यमातून उषा काकडे करत असलेले काम अतिशय समाजाभिमुख असल्याची भावना सर्वच कलाकारांनी व्यक्त केली गणेश खिंड रस्त्यावरील काकडे यांच्या निवासस्थानी झालेल्या या महाआरती ज्येष्ठ अभिनेत्री झिनतमान अभिनेत्री उर्मिला मातोंडकर नीलम कोठारी तनिषा मुखर्जी झरीन खान सैराट फेम रिंकू व आकाश ठोसर अभिनेता गोविंदा यांच्या पत्नी सुनीता आहुजा चंकी पांडे यांच्या पत्नी भावना पांडे अभिनेत्री महिम कपूर लक्ष्मीनारायण त्रिपाठी अभिनेता समीर सोनी यांच्यासह कलाकार उद्योग व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते गेल्या तीस वर्षापासून माझ्याकडे गौरी गणपती असतात बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी आज ही सर्व कलाकार मंडळी अपत्यष्ट विविध क्षेत्रातील मान्यवर आले याचा आनंद वाटतो गणेशोत्सव भक्ती चिंतन आणि समाजाला परत काहीतरी देण्याचा उत्सव आहे इतक्या सर्व प्रतिभावान व्यक्तींसोबत हा उत्सव साजरा करताना आम्ही सर्वच भारावून गेलो आहोत अंध मुलींच्या ढोल वादनाने प्रत्येकात ऊर्जा निर्माण केली आहे ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अनेक सामाजिक उपक्रमात या सर्वांचा सक्रिय सहभाग व पाठिंबा असतो असे उषा काकडे यांनी नमूद केले गणपती तर असतातच परंतु सुद्धा मी गेले तीस वर्षापासून बसवत आहे त्यामुळे गणपती आणि गौरी या या दोन्हीचंही आगमन माझ्या घरी होतं आणि अतिशय उत्साह उत्साहाचं असं हे वातावरण असतं यामध्ये मी माझ्या सर्व मैत्रिणी आणि नातेवाईक हे सगळ्या सर्वांना बोलवते सवाष्ण जेवण करते आणि खूप छान असं एक वेगळंच मंगलमय वातावरण असं तयार होऊन जातं गेल्या वर्षीपासून मी ब्लाइंड स्कूलच्या का काही विद्यार्थ्यांना ढोल वाजवण्यासाठी इथे बोलवते आणि त्यांच्यावरती क कर कौतुकाचा हो एक वर्षाव हो कोणीतरी करावा असं वाटतं आणि म्हणून या निमित्ताने मी दरवर्षी त्यांना इथे बोलवत असते खूप वेगळा अशा पद्धतीचा हा एक खूप छान असा सोहळा आणि खूप सुंदर यासाठी मी काही माझ्या सेलिब्रिटी किंवा इतर आ, काही विविध क्षेत्रातील मान्यवर माझ्याकडे येत असतात आणि बापाचं दर्शन घेतात आणि हे सगळं मंगलमय वातावरण खूप छान वाटतं धन्यवाद वा। तुम्ही आज के दिन खास दिन इससे कुछ मतलब पूरन पोली का खाना होता है गौरी के सामने और मोदक तो आपको पता है गणपति है तो मोजक तो रहेगा ही <laughs> तो बस ऐसे ही हम लोग खाना परोसे और 21 सवाशनी को आज के दिन खाना दिया जाता है हमारे यहाँ से बाकी जितने भी पीपल आते हैं उनको भी पूरन पोली का खाना देते फिर हर एक एक चीज़ हम अपने हाथों से भगवान के सामने फिफ्टी सिक्स छप्पन भोग चढाए चढाते हे और आम्ही त्यांच्याकडे वरती छप्पन भोग चढवतो आणि त्यांचं असं स्वागत करतो जेवढ्या छान पद्धतीने आम्हाला स्वागत त्यांचं वाजत गाजत करता येईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने कर आम्ही करत असतो आणि असाच हा उत्सव आम्ही पुढे अशाच प्रमाणात छान चांगल्या मंगलमय वातावरणामध्ये घेऊन जाणार आहोत आता माझी नात मला मदत करते माझी सून देविका आहे ती मला मदत करत असते काही गोष्टी आज जसं आरती घंटी ची मिनी स्पेशल जाऊन आस माला फार कौतुक कभी ही मैं डोक आल नहीं आई सो अस विविध गोष्टी अर्थ गोष जो के लिए वाव भी मतलब क्या बजाते आज हमके हमारे पास आठ है बट हम कुछ नहीं कर सकते ऐसा उनकी तरफ देख के लगता है आज जो उन बच्चों ने बजा के दिखाए जो हम जैसे बजाए तो भी ज़ीरो है उन्होंने तो ऊर्जा लाई है हमारे इस गणपति बापा के इस महोत्सव पे बहुत सारी ऊर्जा लाई है और वो ऊर्जा उन्हीं के कारण हमारे घर पे है